चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. सालाबाद प्रमाणे ज्या बैलगाडी शर्यतीला परंपरा आहे, ज्या मैदानाला इतिहास आहे, असं ऐतिहासिक परंपरेचं नामवंत मैदान, ज्या मैदानाची जवळपास सत्याहत्तर वर्षाचा इतिहास आहे, असं ऐतिहासिक सातेवाडीकरांचं मैदान. आई जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. भाऊबीजेचा दुसरा दिवस म्हणलं की महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं मैदान आणि हे मैदान येत्या चोवीस ऑक्टोबरला संपन्न होत आहे. मौजे सातेवाडी, गावठाणफाडी, सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक चोवीस ऑक्टोबर, मौजे सातेवाडी, भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा. तरी याही सुवर्ण संधीचा लाभ तमाम बैलगाडी मालकांनी, चालकांनी, समस्त रसिकांनी घ्यायचा आहे आणि या मैदानाची शोभा वाढवायची आहे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.